महाराष्ट्रात राहूनही मराठी सिनेमांना स्क्रीन्स मिळत नाहीये. याबद्दलची खंत गेल्या काही वर्षांपासून अनेक मराठी कलाकारांनी जाहीरपणे मत व्यक्त केले आहे. बॉलिवूड सिनेमांना प्राईम टाईम दिला जातो, पण मराठी सिनेमांना ना प्राईम टाईम ना थिएटर स्क्रीन्स काहीच मिळत नाही. अशा अनेक समस्यांना सामना करावा लागतो. याबद्दल यापूर्वी मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी जाहीरपणे आपले मत व्यक्त केले आहे. तर आता याच पार्श्वभूमीवर अभिनेत्री तेजश्री प्रधानने लक्षवेधी पोस्ट शेअर करत आपले मत मांडले आहे. नुकताच तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या प्रमुख भूमिका असलेला #तदेवलग्नम हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. चित्रपटाला प्रदर्शित झाल्यापासून थिएटरमध्ये प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याच्या पोस्ट कलाकार देखील करत आहे. मात्र तेजश्री प्रधानने शेअर केलेल्या एका पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. चित्रपटाचे शोज हाऊसफुल असूनही थिएटर मिळत नसल्याचं तिने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत म्हटलं आहे. महाराष्ट्रात आपल्या मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाहीये, याबद्दल तिने खंत व्यक्त केली आहे. #तदेवलग्नम हा आमचा सिनेमा हाऊसफुल आहे. पुणे आणि मुंबईमध्ये मिळालेल्या मोजक्या सिनेमागृहांमध्ये, पण महाराष्ट्रात मराठी सिनेमांसाठी थिएटर उपलब्ध नाहीये, हे दुर्दैवी आहे, असं तेजश्रीने या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तेजश्री व सुबोध भावे यांच्या चित्रपटात दमदार कलाकारांची मांदियाळी आहे. प्रदीप वेलणकर, मानसी मागीकर, संजय खापरे, शर्मिष्ठा राऊत या कलाकारांच्या सुद्धा यामध्ये महत्त्वाच्या भूमिका आहेत. 20 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित झाला. प्रदर्शित झाल्यापासून काही हाऊसफुल शोमध्ये तेजश्री व सुबोध यांनी स्वतः थिएटरमध्ये जाऊन प्रेक्षकांची भेट घेतली होती. त्यामुळे लोकांचं श्रेय मिळणाऱ्या या चित्रपटाला आणखी शोज मिळायला हवेत, असं अभिनेत्रीने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर तुम्ही सुद्धा अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या मताशी सहमत आहात का, हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.